नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत आपल्या स्वयंपाकघरामध्ये समोसे. समोसे हा असा पदार्थ आहे की लहानापासून मोठ्या माणसापर्यंत समोसे खायला खूप आवडतात. म्हणून मी आज अगदी सोप्या पद्धतीने samosa recipe घेऊन आलेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. चला तर करूया समोसे. सर्वात पहिल्यांदा आपण पीठ मळून घेऊया समोशासाठी. इथे मी मोठी परात घेतलेली आहे, त्यामध्ये दीड कप मैदा टाकला आहे, एक चमचा ओवा टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचे आणि अर्धा चमचा तूप टाकायचे. तुम्ही तुपाच्या जागेवर तेल पण टाकू शकता आणि तूप पण टाकू शकता. सगळं असं हे चांगले मिक्स करून घ्यायचे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट असं कणिक मळून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आपल्याला, कारण समोसे आपल्याला चांगले होल करता येत नाहीत, म्हणून जा आपल्याला घट्ट असंच मळून घ्यायचं आहे पीठ. हे बघा, इथं मी घट्ट असं मळून घेतले. आता वरून कपडा झाकायचा आणि त्यावर पातेलं ठेवून आपल्याला दहा मिनटं बाजूला ठेवायचे. आता आपण समोशाच्या भाजीसाठी मसाला करूया. मिक्सरचं भांडे घेतले, त्यामध्ये एक चमचा धने टाकले, तर अर्धा चमचा बडीशेप टाकली, एक चमचा जिरे टाकले, तर अद्रक टाकली, लसूण टाकलेत आणि मिरच्या टाकून आपल्याला जाडसर असं कुटून घ्यायचे, बारीक करायचा नाही मसाला. आता गॅसवर कढई ठेवलेली, त्यामध्ये तेल टाकले, जिरे मोहरी टाकली. जिरे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला वाटलेला मसाला टाकायचा आहे. मसाला चांगला असं परतून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर यामध्ये उकडलेले बटाटे सॉरी उकडलेले वाटाणे टाकून आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं चांगलं मिक्स करून झाले की अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे आणि अर्धा चमचा हळद टाकायची आपल्याला. आपण मिरच्या टाकल्यात म्हणून आपण लाल तिखट थोडंसं कमी टाकले आणि लहान लेकरं कर करत असाल तर लाल तिखट टाकायची पण गरज नाही. एक चमचा आमचूर पावडर टाकायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं चांगले मिक्स करून झाले की आता यामध्ये आपल्याला हो चांगले मॅश करून आलू टाकायचे. तर हातानेच मॅश करून टाका, कारण थोडे जाडसर आलू राहिले की समोसे खाताना दाताखाली आले की खूप छान लागते. तर आणि जर चांगलं बारीक केले आलू की चांगलं इतकी चव येत नाही समोशाला, म्हणून हातानेच मॅश करून आपल्याला आलू टाकायचे आहेत. चांगला असे मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची बारीक चिरून. पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे. आपली आलूची भाजी तयार आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गार करायला ठेवूया बाजूला. आपलं समोशाचं पीठ पण चांगलं नरम झालेलं आहे. आता आपण हातावर एक गोळा करून घेऊया आणि कोळपटाच्या साहाय्याने लाटी लाटून घेऊया समोशासाठी. गोल अशी आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. जसे हॉटेलमध्ये समोसे खुसखुशीत होते तसेच समोसे होते, तर तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारे, खूप छान टेस्ट पण येते. लाटी लाटून झाली की मधातून कट करून घ्यायचं, खालच्या बाजूला पाणी लावून घ्यायचं आणि असं होल करून घ्यायचं. चांगलं असं होल आपल्याला दाबून घ्यायचं आहे. नाही दाबलं की आपले समोसे तेलात टाकले की फुटतेत, म्हणून चांगलं असं हातानं दाबून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपल्याला समोश्याची भाजी भरून घ्यायची आलूची. जितकी भा भाजी बसेल तितकीच बसवायची, जास्त वरपर्यंत बसवायची नाही, कारण समोसा वरती वरच्या भागाने दाबताना चांगला दाबता येत नाही आणि तेलात टाकलं की फुटते, म्हणून थोडीशी कमीच भाजी भरायची आणि चांगला असा दाबून दाबून घ्यायचा आहे आपल्याला. तयार आहेत आता आपले सगळे समोसे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाही, कारण वरून चांगले समोसे तळते पण मधून तळत नाहीत आणि पिटाळ पिटाळ लागतात, म्हणून आपल्याला थोडंसं मिडियम गरम झालं की त्यामध्ये समोसे टाकायचे तर आणि कमी गॅसवरच आपल्याला खरपूस असे समोसे तळून घ्यायचे. तर कुठंच फुल गॅस करायचा नाही आपल्याला. थोडंसं खालच्या बाजूने तळले की थोडंसं उलथन्यानं कशानं चमच्यानं आपल्याला पलटू आलटीपलटी करून चांगले खरपूस असे समोसे तळून घ्यायचे आहेत. मस्त असे खरपूस समोसे तळून झालेले आहेत आपले. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच आता कढईमध्ये आपल्याला पाच सहा मिरच्या न चिरता तशाच टाकून वरून प्लेट झाकून चांगल्या अशा तळून घ्यायच्या आहेत. शाबीत मिरच्या तळल्या की खायला पण तितक्याच मस्त लागतात. मिरच्या पण आपल्या तळून आहेत, समोसे पण आपले तयार आहेत. तयार आहेत आपले हॉटेलसारखे समोसे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी सांगते. रेसिपी आवडल्यास चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.